आपल्यासोबत आहेत शेखर उंडे सर, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे सभासद आहेत. ते या दोन्ही पॅनलकडे कसं पाहतात, उमेदवाराकडे कोणत्या नजरेतून पाहतात ते सांगतील आपल्याला.
नमस्कार सचिनजी. माध्यमिक शिक्षक सोसायटीची निवडणूक लागू झालेली आहे, पंचवार्षिक निवडणूक. त्यानिमित्तानं मी असं सांगू इच्छितो की ही एक पगारदारांची संस्था आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जर पाहिलं तर ज्या काही पगारदारांच्या पतसंस्था आहेत किंवा बँका आहेत याच्यामध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं कामकाज हे या माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या रूपानं पुरोगामी सहकार मंडळाचे नेते भाऊसाहेब कचरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक मंडळ आस्थागायत करत आलेला आहे. ज्या ज्या वेळेला या संस्थेच्या कामकाजाबाबत प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस नेहमी असं एक सभासद म्हणून मला असं जाणवतं की नेहमी सत्ताधारी ज्या बाजूने आहेत किंवा विरोधक दुसऱ्या बाजूने त्यांना विरोध करतात, पण विरोधकांना आजपर्यंत एकही मुद्दा हा सत्ताधारी मंडळाचा खोडून काढता आलेला नाही किंवा सिद्ध करता आलेला नाही. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्रभर नावाजलेल्या ज्या काही बँका आहेत याच्यामध्ये अतिशय स्तुत्य आणि संपूर्ण या जिल्ह्यातील सर्व सभासदांना भावणारी गोष्ट अशी आहे की 7% व्याजदर हे या ठिकाणी हे सत्ताधारी संचालक मंडळ टिकवून ठेवण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. हा त्यांचा प्लस पॉईंट आहे आणि तो कोणताही सभासद नाकारू शकणार नाही. ही सत्ताधारी मंडळाची जमेची बाजू आहे. प्रश्न राहिला विरोधी संचालकांचा, तर नेहमी फक्त काय करणं, एखाद्या गोष्टीबद्दल टार्गेट करणं. समजा एखादा प्रश्न उपस्थित केला, एखाद्या टेंडरच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला, संचालक मंडळाला स्वतःला संचालकांच्या मीटिंगमध्ये बोलण्याचा अधिकार असतो, तिथं आपण बोलू शकतो आणि मग त्या संचालकांच्या मीटिंगमध्येच त्यांनी विरोध करणं आवश्यक आहे. परंतु किंबहुना कधी कधी काय होतं की विरोधी संचालक हे स्वतः संचालक मीटिंग जे आयोजित करतात त्याच्या अगोदर हे स्वतःच आंदोलन करतात, स्वतःच त्याबाबत पत्रकबाजी करतात आणि स्वतःच त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त स्वतःकडे कसं लक्ष येईल किंवा फोकसबाजी होईल असा विचार त्या ठिकाणी निश्चितपणे सर्व सभासदांना जाणवतो. हे वारंवार झालेल्या आंदोलनातून हे निश्चित झालेलं आहे किंवा सभासदांच्या लक्षात आलेला आहे. प्रत्यक्षात प्रश्न एखादा उपस्थित झाला तर तो सोडवणूक करण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करायला हवा.
समजा एखादी गोष्ट चुकली असेल, कोणताही प्रश्न असेल तर त्या बाबतीत त्याचं निश्चित धोरण ठरवून त्यांनी सत्ताधाऱ्यांना, विरोधकांनी त्याचा जाब विचारला पाहिजे, हेही निश्चित आहे. परंतु आतापर्यंत एक सामान्य सभासद म्हणून मला असं जाणवतं की आजपर्यंत तरी ते यामध्ये कुठेही सक्सेस झालेले दिसून आलेले नाही. फक्त आणि फक्त स्वतःच्या प्रसिद्धीसाठी का ते ह्या गोष्टी करत आहेत असं या ठिकाणी जाणवतंय. परंतु माध्यमिक शिक्षक सोसायटीचे जे सभासद आहेत, सर्वसामान्य सभासद, ही त्यांची कामधेनू आहे आणि त्यांच्या दृष्टीने काय आहे की आपल्या हाकेला धावून येणारी कामधेनू म्हणून ती त्यांच्याकडे पाहतात आणि म्हणून सत्ताधारी मंडळ हे जे कामकाज आजपर्यंत करत आलेलं आहे ते निश्चितपणे चांगलं आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. विरोधकांनी फक्त काय करावं की सत्ताधाऱ्यांच्याबद्दल काही जे तुमचे आरोप असतील ते सिद्ध करून दाखवावेत, हेही त्या ठिकाणी म्हणजे सभासदांचा तुमच्यावर विश्वास बसेल, तर त्याशिवाय तुमच्यावर विश्वास बसणार नाही. उगाचच नुसते जाहिराती देणं, बातम्या टाकणं या गोष्टी टाळल्या पाहिजेत असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. बाकी येणारा काळ हा नक्कीच सभासद त्याला योग्य न्याय आणि निर्णय देतील असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.